हिवाळ्यामध्ये skin मऊ मुलायम राहण्यासाठी बनवा ही घरगुती क्रीम. तर यासाठी मी आदल्या दिवशी रात्री 4 ते 5 बदाम जे आहेत ते भिजत घातलेले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी याचे साल काढून हे व्यवस्थित एका साहनेवर उगाळून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. याचा फुल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. आणि ही क्रीम जी आहे ती तुम्हाला रोज रात्री झोपताना तुम्हाला लावून झोपायचं आहे. त्यानंतर मी यात 4 ते 5 जे आहेत ते केसर घातलेले आहेत. केसरमुळे याचा छान असा कलर यात उतरणार आहे. त्यानंतर यात मी थोडीशी आंबे हळद ॲड केलेली आहे. आणि आपले असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप इफेक्टिव्ह आणि रिझल्ट 100% देणारी अशी ही homemade क्रीम आहे. तर बघा, यानंतर मी याच्यामध्ये 2 चमचे जे आहे ते ॲलोवेरा जेल घातलेलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी इथं 3 ते 4 थेंब जे आहेत ते टी ट्री इसेन्शियल ऑइलचे घातलेले आहेत. आणि लास्टला आपल्याला यात जी गोष्ट ॲड करायची आहे ते आहे ग्लिसरीन. तर अर्धा चमचा यात ग्लिसरीन ॲड करायचं आहे आणि हे फ्रीजला स्टोअर करून ठेवा.